भुवंडी कर सुंदर अशा मैदानाचा सेमी फायनल पाठ आणि गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या आणि गाड्यांमध्ये पुन्हा एकदा सात गाड्यांच्या आत लढत चढली सुंदर गाड्या पाहता सात गाड्या कोण कोणाला कमी नाही कमी समजायचं नाही कारण आठ पायाचा माळा सुंदर अशी जल सुंदर अशी लढत पारदर्शक मैदान आर्याल लढत झाली आर्याल होता कार्तिक डायव्हर पारवडीचा आणि पड्याल होता बबलू डायव्हर किल्ली मच्छिंद्रगडचा लढत झाली सगळ्यांनी बघितलं काय झालं शेवटच्या क्षणाला <्षीवच्णाग> मैदान मोकळा करा आणि अम्बुलन्स येऊ द्या अँबुलन्स कोण काय बघा अँबुलन्स येऊ द्या आडेल्या कडेला होता धुर या डायव्हर शिवतरचा आणि आडेलल्या कडेला होता बबली ड्रायव्हर किल्ले वाली अँबुलन्सवाली होती वाली अँबुलन्स